भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी आज एक खळबळजनक दावा केलाय, ज्याने सगळ्यांचंच डोकं गरगरायला लावलंय. होय, त्यांनी X वर पोस्ट करत असं म्हटलंय की भारतात तब्बल 5 लाख pakistani महिला विवाह करून राहत आहेत आणि त्यांना अद्याप भारतीय नागरिकत्व मिळालेलं नाहीये. मुळात खरंच भारतात 5 लाख pakistani महिला विवाह करून राहतायत का? आणि जर ते खरं असेल तर त्या भारतीय नागरिकत्वाशिवाय कशा काय राहतायत? यामागे काही खरंच दहशतवादी कट आहे की हा फक्त एक राजकीय डावपेच आहे? अशा अनेक प्रश्नांना आता राजकीय वर्तुळात तोंड फुटली आहे. आणि सर्वात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी असा धक्कादायक दावा का केला आणि याचा पहलगाम दहशतवादी हल्ल्याशी काय संबंध आहे, याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. निशिकांत दुबे जे झारखंडमधील गोड्डा या मतदारसंघाचे भाजप खासदार आहेत, त्यांनी 28 एप्रिलला म्हणजे आज एक ट्विट करून हा दावा केलाय. त्यांनी म्हटलंय की pakistani दहशतवादाचा एक नवीन चेहरा आता समोर आलाय. भारतात 5 लाखांहून अधिक pakistani महिला विवाह करून राहत आहेत, पण त्यांना भारतीय नागरिकत्व मिळालेलं नाहीये. या अंतर्गत शत्रूंशी कसं लढायचं हा दावा त्यांनी जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या संदर्भात केलाय, ज्यात 26 निरपराध लोकांचा मृत्यू झाला होता. या हल्ल्याचं कनेक्शन पाकिस्तानशी जोडलं जात आहे आणि याच पार्श्वभूमीवर दुबे यांनी हा मुद्दा आता उपस्थित केलाय. दुबे यांच्या या वक्तव्यानंतर सोशल मीडियावर आणि राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. काहींनी याला शादी जिहाद असं संबोधलंय, तर काहींनी हा दावा बिनबुडाचा आणि खळबळ माजवणारा असल्याचं म्हटलंय. या प्रकरणाने भारत पाकिस्तान संबंध, नागरिकत्वाचा मुद्दा आणि राष्ट्रीय सुरक्षेच्या प्रश्नांना पुन्हा एकदा चर्चेत आणलं गेलं. परंतु निशिकांत दुबे यांनी हा दावा करताना कोणताही ठोस पुरावा सादर केला नाहीये. त्यांनी फक्त असं म्हटलंय की या 5 लाख pakistani महिला भारतात विवाह करून राहत आहेत आणि त्यांच्याकडे भारतीय नागरिकत्व नाहीये. यामुळे काही प्रश्न उपस्थित होत आहेत, जसं की 5 लाख ही संख्या कुठून आली? याबाबत कोणताही सरकारी अहवाल, आकडेवारी किंवा अधिकृत माहिती दुबे यांनी दिलेली नाहीये. ही संख्या खरी आहे की केवळ राजकीय हेतूने मांडली गेली आहे, हा मोठा प्रश्न आहे. तसं बघायला गेलं तर भारतात परदेशी नागरिकाशी विवाह केल्यानंतर नागरिकत्व मिळवण्याची प्रक्रिया जरा कठोर आहे. जर या महिला pakistani नागरिक असतील आणि त्यांनी भारतीय पुरुषांशी विवाह केले असेल तर त्यांना नागरिकत्व मिळवण्यासाठी गृह मंत्रालयाकडे अर्ज करावा लागतो. दुबे यांचा दावा आहे की या महिलांना नागरिकत्व मिळालेलं नाहीये, पण याचा अर्थ त्या बेकायदेशीरपणे भारतात राहत होत्या का?
याबाबत अद्याप कुठलीही स्पष्टता नाहीये. एवढंच नाही तर दुबे यांनी या महिलांना pakistani दहशतवादाचा नवीन चेहरा असं संबोधलंय. पण 5 लाख महिलांना थेट दहशतवादाशी जोडणं हा एक गंभीर आरोप आहे. यासाठी ठोस पुराव्याची गरज आहे. जर असे पुरावे नसतील तर हा दावा केवळ धार्मिक आणि राजकीय ध्रुवीकरणासाठी वापरला जात असल्याचा आरोप दुबेंवर होऊ शकतो. हा दावा का आणि आता का मांडला गेलाय हे समजून घेण्यासाठी आपल्याला सध्याच्या राजकीय परिस्थितीकडे पाहावं लागेल. सध्या भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध अत्यंत तणावपूर्ण आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर दहशतवाद संपवण्याचा निर्धार व्यक्त केलाय. एवढंच नाही तर गेल्या काही वर्षात नागरिकत्व कायदा आणि NRC यासारख्या मुद्द्यांमुळे भारतात धार्मिक ध्रुवीकरण वाढलंय. दुबे यांचा हा दावा अल्पसंख्याक समुदाय, विशेषतः मुस्लिमांवर निशाणा साधण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. शादी जिहाद हा शब्दप्रयोग हिंदू मुस्लिम विवाहांना संशयाच्या नजरेने पाहण्यासाठी वापरला जातो आणि यामुळे सामाजिक तणाव वाढण्याची शक्यता आहे. मुळात जर खरंच 5 लाख महिला बेकायदेशीरपणे भारतात राहत असतील तर याला गृह मंत्रालयाचा निष्काळजीपणा म्हणावा लागेल असं विरोधक म्हणताय. त्यामुळे निशिकांत दुबे यांचा हा दावा सध्याच्या राजकीय वातावरणात अतिशय संवेदनशील आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला निशिकांत दुबे यांच्या या दाव्याबद्दल काय वाटतं? हा दावा खरा आहे की केवळ राजकीय स्टंट आहे हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.